राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे माजी स्वीय सहाय्यक जयंत दीक्षित यांचे चिरंजीव Ninad Dikshit यांनी बंडाचा झेंडा हाती घेतला आणि फॉरवर्ड ब्लॉककडून उमेदवारी मिळालेली आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय असलेल्या महाल परिसरातील प्रभागातून ते निवडणूक लढतायत. निनाद, काय सांगशील?
बंडखोरी नाही आहे पहिले तर. बंडखोरी त्याला म्हणतात जर मी भारतीय जनता पक्षाचा प्राथमिक सदस्य असतो आणि त्यानंतर जर मी मला बा भाजपनी उमेदवारी नाकारली आणि मग मी हा निर्णय घेतला आहे, तर असं जर झालं असतं तर ती बंडखोरी असती. आमची ही तयारी, पूर्वतयारी साधारण तीन महिन्यांपासून एक समिती तयार करून नागरिक समिती प्रभाग बावीस या नावाने आम्ही हे सगळं अभियान राबवतोय आणि त्याच्या माध्यमातून फॉरवर्ड ब्लॉकने आम्हाला फक्त चिन्ह दिलेलं आहे. नागरिक समितीचा मी अधिकृत उमेदवार आहे.
तू संघाचा स्वयंसेवक आहे, किती वर्ष संघात घालवले, कुठलं दायित्व तुझ्याकडे होतं, काय सांगशील?
मी मुख्य शिक्षक राहिलोय आणि मी मोहिते सायम शाखेचा पहिले स्वयंसेवक झालो, मग गरुड सायम शाखेचा स्वयंसेवक झालो. प्राथमिक शिक्षा वर्ग पण माझा झालेला आहे संघाचा.
संघाचा मग आता कुठले मुद्दे घेऊन तू प्रचारात जातोय आणि संघ मुख्यालय असलेल्या प्रभागात एक स्वयंसेवक भाजपचा उमेदवार, कारण की भाजप ही संघाची राजकीय शाखा म्हणून ओळखली जाते, त्याच उमेदवाराविरोधात तुझी उमेदवारी आहे.
येस. आता ते तुम्ही ओळखल्या, म्हणजे तुम्ही तसंच ओळखता, पण मला असं कधी कुठे शिकवलं नाही आहे की भाजप ही आपली शाखा आहे आणि त्या नाही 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 कधीच नाही, कधीच नाही.
संघात कधी शिकवलं नाही?
म्हणजे मला सुद्धा संघाने असं म्हटलं नाही की निवडणूक लढ, किंवा मला सुद्धा संघाने असं म्हटलं नाही की निवडणूक नको लढू. हा काही भागच नाही, संघाचा यात हस्तक्षेप असण्याचा प्रश्नच नाही.
स्वयंसेवक म्हणून जेव्हा प्रचारात जातो तेव्हा काय प्र प्रतिसाद मिळतो लोकांचा, कसा मिळतो, कसे मतं मागतो,
तुम्ही त्याला स्वयंसेवक म्हणून जातो असं बघताय, मी त्याला एक उमेदवार म्हणून बघतोय. मला नागरिक समितीने जी ही तयारी करून उमेदवारी दिलेली आहे, तर नागरिक समितीचं काम असल्यामुळे या ठिकाणी प्रतिसाद चांगलाच मिळतोय.
कुठले मुद्दे घेऊन प्रचारात जातोय, काय सांगणार?
या प्रभागामध्ये साधारण भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक दोन हजार सतरामध्ये चारही नगरसेवक निवडून आले आणि तुम्हाला एखादाच दुर्लभ जर कोणी दिसला तर तो दिसेल की आठ वर्षामध्ये बुवा आम्ही यांना आठ वेळा या नगरसेवकांना पाहिलं आहे, चार नगरसेवकांना. तर नगरसेवकांची विजिबिलिटीच नव्हती या प्रभागामध्ये.
भाजपच्या नगरसेवकांची?
नाही नाही, भाजपचेच नगरसेवक होते इथे, त्यांची विजिबिलिटी नव्हती इथे.
हां.
आणि दुसरा आमचे काय मुद्दे आहेत, तर आम्ही आमचे नऊ निश्चय हे आमच्या मॅनिफेस्टोमध्ये मांडलेत, ज्याच्यामध्ये आमच्या प्राथमिकतेवर आहे की या प्रभागामधलं इथे दोन प्राथमिक शाळा होत्या ज्या बंद पडल्या आहेत. इथे एकही क्रीडा प्रशिक्षण केंद्र उत्तम चालत नाही आहे, या मैदानांवर माती नाही आहे, या ठिकाणी स्वास्थ्य केंद्र चांगले चालू नाही आहेत आणि अशा अनेक प्राथमिक सुविधेचे आम्ही काही नऊ हे काढले आहेत महत्त्वाचे मुद्दे आणि त्याच्यावर आम्ही काम करणार आहोत.
तुझे वडील केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे सहाय्यक होते, त्यांचा मुलगा म्हणूनही तुला ओळखलं जातं या परिसरात.
नाही, ते स्वीय सहाय्यक म्हणजे ते पब्लिक रिलेशन ऑफिसर होते, नितीन गडकरींचे, पण त्याचा या गोष्टीशी काही संबंध नाही आहे. आणि मला ओळखलं जातं Ninad Dikshit एक मल्लखांब खेळाडू आहे म्हणून, राष्ट्रीय खेळाडू आहे म्हणून. ही ओळख आता माध्यमांना बरी असते व्ह्युअरशिपसाठी, तर सांगितली जाते.
बरं, अम, आ- अम, दबाव आला भाजपकडनं तर उमेदवारी मागे घेणार आहे, कारण की मतांचं डिव्हिजन होईल अशी भीती भाजपला नक्कीच आहे. तू जे मतं घेशील ती भाजपचे मतं असेल
असं तुम्हाला वाटतं. मला सगळीकडनं प्रतिसाद चांगला आहे. आणि भाजपचे मतं म्हणजे भाजपला किती मतं होते इथे? भाजपला दोन हजार सतरामध्ये या गटामध्ये सदतीस टक्के मतं होते. शंभर लोक मतदान करायला गेले तर सदतीस लोकांनी फक्त भाजपला मतदान केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी भाजपला फार मतच मिळत नाही, तर मग इथून भाजपचे मतं घेण्याचा काही भाग नाही. इथे एकावन्न टक्के लोक असे आहेत की जे ना भाजपला मतदान करत ना काँग्रेसला मतदान करत. आमचा महत्त्वाचा पूल तो आहे आणि त्यामधनं आम्ही जास्तीत जास्त मतदान काढायचा प्रयत्न करू. त्याच्या व्यतिरिक्त भारतीय जनता पक्षामधनं त्यांच्या नगरसेवकांपासून नाराज असलेले लोक यांचा आम्हाला एक चार पाच पर्सेंट मिळू शकतो असा आमचा टेंटेटिव्ह फिगर आम्ही काढलाय.
भाजपची उमेदवारी मागितली होती?
शक्यच नाही. मागणार मागितली नव्हती. भाजपने उमेदवारी दिली असती तरी घेतली नसती.
काय कारण?
नाही, मला ज्या ज्या पक्षांनी याला दुर्लक्षित केलंय, ज्या पक्षांनी या प्रभागाला दुर्लक्षित केलंय, मी तिथे शंभर टक्के शंभर टक्के.
म्हणजे भाजपने दुर्लक्षित केलं असं म्हणायचं?
जर प्रभाग अठरामध्ये विकास होऊ शकतो, प्रभाग सतरामध्ये विकास होऊ शकतो, प्रभाग बावीसमध्ये का नाही होऊ शकत? तुम्ही एकदा गंगाबाई घाट परिसरात जाण्याचा फक्त प्रयत्न करा. तुम्ही एंट्रन्स बघा किती किती अस्वच्छता त्या ठिकाणी आहे. असं दिसतं स्पष्टपणे की जाणीव जाणीवपूर्वक त्यांनी ही अस्वच्छता तिथे ठेवली आहे की काय.
नक्कीच एक संघ स्वयंसेवकाचा हा जाहीरनामा अ, प्रभाग बावीस मधनं मतं मागतोय. धाडसाचा आहे की संघात इतके वर्ष काम केल्यानंतर तो म्हणतोय की भाजपच्या नगरसेवकांनी या प्रभागात कामच केलं नाही, फक्त सदतीस टक्के मतं त्यांना इथे मिळतो आणि त्यामुळेच भाजपची उमेदवारी मिळाली असती तरी मी लढलो नसतो. फॉरवर्ड ब्लॉककडून आणि स्थानिक समितीकडून तो उमेदवार आहे आणि अ, आपला निर्णय त्याचा कायम आहे, आपली उमेदवारी मागे घेणार नाही हाही निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामॅन सचिन सयामसह Gajanan Mate, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.